नमस्कार आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वातंत्र्य पत्रकारितेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेड तालुक्यातील चालगणी या गावचे ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील यांनी नुकसानग्रस्तांचा चुकीचा सर्वे केला. त्यामुळे दिनांक 30 सप्टेंबर रोजी गावकरी आमरण उपोषणाला बसणार. उमरखेड तालुक्यातील चालगणी येथे 14, 15 व 16 ऑगस्टला झालेल्या अतिवृष्टीमुळे गावातील अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन भिंती पडून घरातील साहित्याचे नुकसान झाले होते. हा सर्वे करण्यासाठी ग्रामसेवक, सरपंच, तलाठी, पोलीस पाटील यांनी सर्वे केला व ज्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून भिंती पडल्या व सामानाचे नुकसान झाले त्यांना आर्थिक मदत मिळाली नाही, परंतु ज्यांचे काहीच नुकसान झाले नाही अशा लोकांना लाभ मिळाला. असा चुकीचा सर्वे केल्यामुळे मूळ लाभार्थी मदतीपासून वंचित राहिले आहे. चालगणी येथील ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील व तलाठी यांनी जाणून बुजून खऱ्या नुकसानग्रस्तांना गावाच्या राजकारणामुळे वगळले म्हणून वरिष्ठांनी गावात येऊन इन कॅमेरा शूटिंग घेऊन खरा खोटा प्रकार तपासावा, तसेच ग्रामसेवक व तलाठी यांना त्वरित निलंबित करावे व नुकसानग्रस्त नागरिकांच्या घराची चौकशी करून शासकीय लाभ द्यावा, अन्यथा 30 सप्टेंबर 2025 रोजी 11 वाजता पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसणार असा इशारा चालगणी येथील नागरिक रामदास थोटे, प्रेमानंद थोटे, दत्ता वंजारे, अंबादास वंजारे, माधव काटे, गजानन सूर्यवंशी यांनी दिले आहे.
मी रामदास नारायण थोटे, चालगणी गावचा रहिवासी असून काल 13, 14, 15मध्ये जे चालगणीला अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये पहिला फोन मी केलता तलाठी साहेबाला की बुवा माझी भीत पडली आहे, पंचनामा करण्यासाठी या. तर ते होती गोष्ट शुक्रवारची 15 तारखेची. साहेबांना सांगितलं की 2 दिवस सुट्टी, आता साहेब सोमवारी येतो म्हणले आम्हाला पंचनामे करायला. सोमवारी साहेब पंचनामे करायला आले, आम्हाला कोणाला फोन नाही केला. जे ओरिजिनल हे हातं नुकसानग्रस्त हातं त्याला कोणालाच साहेबांना भेट दिली नाही. एका जागून 27 लोकांचा सर्वे झाला तर 61 लोकांना पैसे मिळाले. त्याच्यामध्ये पैसे मिळणारे लोक अशा की ज्याचं काहीच पाण्यात गेलं नाही त्या लोकांना पैसे मिळालेत. आणि ज्याचं खरोखर नुकसान झालं, ज्याची भीत पडली, ज्याच्या घरात पाणी गेलं, ज्याचं धान्य नाश झालं, नुकसान झालं, ते सगळे जे हात ते वंचित राहिले, त्याला मिळालंच नाही काय. कारण त्याच्यामध्ये ग्रामसेवक साहेबांना, तलाठी साहेबांना राजकारण खेळलं चालगणी गावात येऊन.
हे गोष्ट ग्रामसेवक साहेबाला समजायला पाहिजे होती की आपण गावासाठी आहोत. राजकारण ग्रामसेवक आणि तलाट्यानं खेळायला नाही पाहिजे होतं. त्याच्या संग पोलीस पाटील होते, सरपंच होते, चार माणसाच्या वर एक माणूस नव्हतं. त्या चौघाच्या सहमताने त्यानं सर्वे केला. सर्वेमध्ये त्याच्या जवळचे भाऊबंदकीचे असतील, घरचे माणसं असतील, त्याचे नावं टाकले. त्याला 10-10 हजार रुपये मिळाले. जे खरंच वंचित आहात. आज आमच्या इथल्या तीन बाया अशा होत्या की त्याला निराधारच असल्यासारख्या. राया जागा तर घरामध्ये आज तुम्ही जरी येऊन पाहिलं तर पाण्याचा म्हणजे वल आहे, त्याला झोपाय सुद्धा खाली जमणार नाही अशी परिस्थिती आहे. त्या बायाला एक रुपया मिळाला नाही. ज्याच्या घरी जमीन आहे, ऊस आहे, ट्रॅक्टर आहे, अशा लोकांना पैसे मिळाले. ज्याचं घर शिलाबचं डबल मजली आहे त्यालाही सुद्धा पैसे मिळाले. आमचं म्हणणं एवढंच की बुवा आम्हाला नाही जरी मिळाले तरी चालतील, हे जे वंचित लोक राहिले त्याला लाभ मिळावा. आणि आपले तहसीलदार साहेबालाही सांगितलं आम्ही, तलाठी साहेब असेल, ग्रामसेवक असेल, त्याच्यात जे जे संबंधित असतील त्याच्यावर कडक कारवाई करावी. त्याला घराकडे तरी वाटावं, नाही तर आम्हाला न्याय तरी द्यावा. नाही तर आम्ही हे 30 तारखेला जे आम्ही अमर उपोषणाचा बी साहेबाकडे दिलेला आहे, 30 तारखेपर्यंत साहेबाला सांगितलं आम्ही थांबतो, 30 तारखेपर्यंत आम्हाला न्याय मिळाला तर ठीक आहे, 30 तारखेला आम्ही अमर उपोषणाला बसणार आहोत. नाही मिळाले.
न्याय मिळाला पाहिजे आणि ह्यांची चौकशी झाली पाहिजे.
मी चालगणी गावचा रहिवासी असून रामदास नारायण थोटे. काल आम्ही 24ला तक्रार दिली होती तहसीलदार साहेब, SDM साहेब, आपले BDO साहेब, पंचायत समिती. तर आज आम्ही त्या तक्रार येऊन आज कालही त्याच्यामध्ये आम्ही असं नमूद केलं होतं की उपोषण करणार म्हणून 30 तारखेला. त्या उपोषणाची आज नोटीस आम्ही आपले SDM साहेबाला एक दिली, एक तहसीलदार साहेबाकडे दिली आणि एक पोलीस स्टेशन दिली, एक आमदार साहेबांना दिली, एक आपले नितीन भाऊ भुतडा यांना दिली. हे सगळे आम्हाला म्हणजे न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही न्यायासाठी हे सगळं काही करायलो ते न्यायासाठी करायलो. गावातल्या लोकांना, जे वंचित लोक राहिले, नुकसानग्रस्त लोक आहात, त्याला खरी मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी करायला लागलो. आणि हे जे लोक आहात यानं जे राजकारण केलं, तलाठी असो, ग्रामसेवक असो, पोलीस पाटील असो की सरपंच असो, याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, याला निलंबित केलं पाहिजे. प्रशासनानं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तलाठी चार माणसाला घेऊन गावात, त्याला अशी सवय झाली की चार माणसासंग जे मेन माणसं गावात आहात त्यालाच घेऊन हिंडणं, ग्रामसेवकचं असं चालू झालं की चार माणसाचंच ऐकणं, हे धंदे बंद झाले पाहिजे. याच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबित झाली पाहिजे आणि प्रशासनानं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
Sarkar LIVE NEWS.